Sonashri Creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवसांच्या गॅपनंतर आज आपण पुन्हा एकदा नवीन ज्वेलरी बनवण्यासाठी सुरुवात करत आहोत. गेले 2 आठवडे आपला एकही व्हिडिओ अपलोड झालेला नाही आहे आपल्या चॅनलवरती. तब्येत बरी नसल्यामुळे मला शूट करणं किंवा एडिटिंग करणं जमलं नाही, त्यामुळे आता इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करेन. तर तुम्हा सर्वांचे प्रेम असेच असू द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कमळ नथ, जी लोटस नथ ट्रेंडिंगमध्ये जी आहे ती कशी बनवायची आणि त्यासाठी लागणारे साहित्य. तर हे बघा, ही 18 गेजची वायर आहे, ही थोडी जाड असते आणि जवळजवळ 4.5 इंचाचा मी हा तुकडा 18 गेजचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर लोटस, एक लोटस घेतलेला आहे, त्याला अशा पाठीमागे होल्स असतात. त्याच्यानंतर लॉरियल्स लागतील आपल्याला काही, आणि आपल्या नेहमीप्रमाणेच हे प्लायर्स लागतील, पक्कड आणि ब्लॅकनोज प्लायर. आणि ज्वेलरी बनवण्यासाठी आपल्याला 0.3ची ही गेज वायर, त्या ठिकाणी तुम्ही 0.30 गेजची सुद्धा वायर वापरू शकता. मी 0.3 नंबरची मी ही गेज वायर वापरत आहे. तर सुरुवातीला इथे मी 18 गेजचा वायरचा आपण 4.5 इंचाचा तुकडा घेतला होता. तर आता मी इथे एक असा लूप बनवून घेते. तर हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या कोणतीही नथ बनवताना लूप बनवणं हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. तर सुरुवातीला असा एक छोटासा राऊंड क्रिएट करून घेतला, बनवून घेतला राऊंड नोज प्लायरच्या मदतीने, आणि तो असा आपल्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचा. हे बघा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. आणि काय करायचं, एक साईडला आपल्याला असा फक्त फिरवून घ्यायचा. फक्त मी उभा पकडला होता आणि राईट साईडला असा टर्न करून घेतला. हे बघा, अशा पद्धतीने आपला असा हा लूप बनला पाहिजे. नंतर आपल्याला थोडंसं असं बेंड करून घ्यायचं आहे, अंगठ्याच्या सहाय्याने असं नथीला थोडं प्रेस करून असं नथीचा शेप द्यायचा आहे आतल्या साईडने, थोडं आतून असं बेंड करून घ्यायचं. हे बघा, काय करायचं आहे, 18 गेजच्या वायरमध्ये आपल्याला लॉरियल्स टाकायचे आहेत. तर त्याआधी सुरुवातीला आपण एक 0.3 नंबरची आपण गेज वायर घेतली होती, ती बांधून घेऊया. तर व्यवस्थित ती सुरुवातीला आपल्याला अगदी व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून ती मध्येच कुठेही सुटणार नाही. तर व्यवस्थित हे बघा फिट करून घ्यायची आहे आपल्याला. 4-5 वेळेला असे आपल्याला इथे फिरवून घेऊन ती फिट अशी बांधून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ती पुढेपर्यंत नथ जोपर्यंत आपल्याला पूर्ण रेडी होत नाही तोपर्यंत ती वायर आपल्याला पूर्ण नथ या वायरवरती आपण बांधून घेतो आणि एक्स्ट्राचं जे सुरुवातीचं छोटंसं टोक होतं ते कट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपण तिथे असं प्रेस करून घेऊया, म्हणजे जे काही टोक आहे ते आपल्याला टोचणार नाही. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता ही 18 गेजची वायर आहे, म्हणजे जी बेस वायर आहे खालची, ह्या वायरमध्ये आता आपल्याला लॉरियल्स टाकून घ्यायचे आहेत, जे आपण सुरुवातीला दाखवले ते. तर हे बघा असे मी हे इथे जवळजवळ 6-7 लॉरियल्स इथे असे टाकून घेते. तर व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवतो त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा बनवत जायचं आहे. हे बघा आता 0.3 ची जी वायर आहे त्या वायरने आपल्याला हे सर्व मोती असे पॅक करून घ्यायचे आहेत. म्हणजे त्या मोत्यांच्या मधून मधून वायर आपल्याला अशी टाकायची आहे आणि गोल फिरवत फिरत ते असे व्यवस्थित फिट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते मोती हलणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला अगदी व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर यापुढे सुद्धा मी अजून बाकीचे मोती टाकून पॅक करून घेते. मी जास्त अशी मोठी ब्रॉड नथ अशी बनवत नाही, मला छोटी नाजूक बनवत आहे. त्यानंतर आपल्याला लोटस घ्यायचा आहे. हे असे लोटसला होल असतात, वरच्या साईडला 3 आणि खालच्या साईडला 3 असे होल असतात. तर जो सेंटरचा होल आहे त्या होलमधून आपल्याला बेस वायर आहे 18 गेजची वायर, ती अशी टाकून घ्यायची आहे. हे बघा. आणि 0.3 नंबरची जी गेज वायर आहे त्या गेज वायरने हा जो लोटसचा पॅच आहे तो आपल्याला बेस वायरला अगदी व्यवस्थित पॅक करून द्यायचा आहे, तो कुठेही हलता कामा नये. अशा पद्धतीने असं अगदी व्यवस्थित त्याला होल आहे, बेस वायरला पकडून त्या होलमधून टाकून आपल्याला जो लोटसचा पॅच आहे तो व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. तर मी इथं व्यवस्थित असा तो लोटस आहे तो पॅक करून घेते. तर हे बघा व्यवस्थित तो लोटस पॅक करून घेतला आणि जसे सुरुवातीला आपण लॉरियल्स टाकले त्याच पद्धतीने खाली सुद्धा मी लॉरियल्स टाकून घेतले आणि ते पॅक करून घेतले. त्याच्यानंतर काय केलं, एक 2 mmचा व्हाईट कलरचा मोती घेतला आणि तो लास्टला असा टाकलेला आहे. असं थोडा अजून मी इथे थोडंसं बेंड करून घेते, थोडं मला अजून नथीचा शेप असा राऊंडमध्ये थोडंसं आणायचा होता म्हणून थोडंसं बेंड केलं. आणि जी एक्स्ट्राची 18 गेजची वायर आहे ती आपल्याला अशी वरच्या साईडला असे आतल्या बाजूला प्रेस करायची आहे.
हे बघा, जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसं आतल्या साईडला अशी प्रेस करून घ्यायची आहे. आणि काय करायचं, थोडंसं बाहेरच्या साईडला आपल्याला जी उरलेली वायर आहे ती बेंड करायची आहे. म्हणजे आणि एक्स्ट्राची जी वायर आहे जवळजवळ अर्धा इंचाची मी खालच्या साईडला वायर एक्स्ट्राची सोडलेली आहे. जो आपल्याला पहिला लूप बनवला होता त्याच्यावरती अर्धा इंचाची वायर एक्स्ट्राची सोडून त्याला आता व्यवस्थित एक लूप बनवून घेते. तर लूप कसा बनवायचा आहे, तर हे बघा, हे टोक असं आपल्याला पकडायचं आहे आणि आपल्याला गोल फिरवत जसं सुरुवातीला आपण बनवलं त्याच पद्धतीने अगदी फिरवत फिरवत आपल्याला जो पहिला लूप आहे त्या लूपच्या शेजारीच आपल्याला तो लूप असं गोल करत आणायचा आहे खाली खाली. तर हे बघा, असं एखादं टोक असेल तर आपल्याला ते प्रेस करून घ्यायचं आहे आणि असं आपल्याला शेप रेडी करून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला मेन जो लूप आहे तो आता आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर इथे मी राऊंड नोज प्लायर घेतलेला आहे आणि आपल्याला अशी नथ पकडायची आहे बोटांमध्ये. हे बघा, मी जशी पकडले आणि फक्त राऊंड नोज प्लायरने असं वरच्या साईडला हे टोक पकडून तर उजव्या साईडला टर्न करवायचं. हे बघा, फक्त उजव्या साईडला असं फिरवून घ्यायचं. बस, आपला लूप अगदी व्यवस्थित परफेक्ट बनून जातो. आणि त्यानंतर काय करायचं, तो लूप आहे तो फक्त उजव्या साईडला आतल्या बाजूला थोडंसं बेंड करायचं आहे इथे. म्हणजे जेव्हा पण आपण नथ नाकात टाकू त्यावेळेला ती अगदी व्यवस्थित बसली जाते, ती पडत नाही. तर बघा किती सुंदर अशी नथ बनलेली आहे. तर अजूनही माझ्या चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा नक्की करा. अगदी कमी वेळात बनणारी ही नथ तुम्ही पाठीमागून सुद्धा बघू शकता. अगदी कुठेच तुम्हाला समजणार नाही की हा पॅच कसा आपण जॉईंट केलेला आहे. अगदी व्यवस्थित फुल पॅक केलेला आहे. अशाच सुंदर सुंदर ज्वेलरीसाठी Sonashri Creation या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.